Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अवसरी खुर्द तालुका आंबेगाव येथे गायकवाड वस्ती येथील मातंग समाजाचं आंदोलन. खोटे नकाशे बनवून बळजबरीने जमिनी घेत असल्याचा आरोप करत मातंग समाजानं आपले वाद्य वाजवत अवसरी बुद्रुक येथील तलाठी ऑफिसच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं आहे.
अवसरी बुद्रुक जुना सर्वे नंबर दोनशे बहात्तरचा एक, अवसरी बुद्रुक गायकवाड मळा जुना सर्वे नंबर दोनशे बहात्तरचा एक आणि जुना सर्वे नंबर दोनशे बहात्तरचा दोन, या ही दोन्हीही क्षेत्र गायकवाड समाजाची क्षेत्र जमिनीची मिळालेली आहेत आणि काही खरेदी क्षेत्रातले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या सर्व क्षेत्राला अकरा एकरला सिलिंग कायद्यानुसार अकरा एकर हे ज जमीन संपादित करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली साधारणपणे दोन पुनर् पुनर्वसनाला त्यांचं पुनर्वसन झालं त्या ठिकाणी धरणग्रस्तांसाठी आणि दोन एकर आजही शासनाच्या नावाने ती तिथं जमीन शिल्लक आहे. आता हे बत्तीस वर्षानंतर आपण ताबा दिलेला आहे, सगळं झालेलं आहे, काही त्यात कोणती गोष्ट राहिलेली नाही. ती तिथं राहतात, करतात, सगळं करतात. परंतु बत्तीस वर्षानंतर म्हणजे साधारणपणे दोन हजार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अचानकपणे तहसीलदारांनी दुसरा नकाशा आणि दुसरा आदेश काढून जी जमीन आमची संपादन झालेली नाही त्या ठिकाणी जमीन मोजण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तामध्ये आम्हाला तसे नोटीस देण्यात आल्या आणि तसा प्रयत्न आज तागायत तीन ते चार वेळा प्रशासनाकडून चालू आहे. या संदर्भामध्ये आम्ही अगदी जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांपर्यंत याची दाद मागितली, तक्रार केली, त्यांना सत्य समजावून सांगितलं, पडताळून दिलं, परंतु कुठल्याही प्रकारची कुठलीही सत्य गोष्ट कुठल्याही अधिकाऱ्याला, मग ते गाव कामगार तलाठी असतील, तहसीलदार असतील, सर्कल असतील, जिल्हा पुनर्वसनाचे अधिकारी असतील, कोणालाही ही सत्य परिस्थिती मान्य करायची नाही, ते स्वीकारायचं नाही. त्यांना फक्त आणि फक्त ते नवीन जो नकाशा झाला त्या प्रकाराप्रमाणे त्यांना ते मोजून घ्यायचे. आम्ही त्यांना दाखवत असलेला जुना नकाशा ते पाहायला सुद्धा तयार नाही. त्यामुळं आज आम्ही त्या क्षेत्रावरती जवळजवळ शंभर कुटुंब अवसरी बुद्रुकच्या गाव कामगार तलाठी कार्यालयाच्या समोर आंदोलनासाठी उभे आहोत.
तर याच्यानंतरची तुमची पुढची दिशा काय असेल?
आज दिवसभरामध्ये सकाळी आम्ही आल्यानंतर पोलीस प्रशासन इथं समोर होतं. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही कुठल्याही प्रकारे तलाठी कार्यालयात किंवा येणाऱ्या ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचे त्रास देणार नाही किंवा काम बंद आंदोलन असं काहीच नाही. आणि असं काम त्यांचं सुरळीतपणे चालू असताना सुद्धा या ठिकाणी तलाठी तर आलेच नाहीत, परंतु इथले जे काही कोतवाल होते, त्यांनी ते सरळ सरळ कार्यालय बंद करून त्यांनी काय केलं, इथून निघून गेले. म्हणजे साधारणपणे आम्ही बारा एक वाजल्यापासून तर आत्तापर्यंत आता कोणी या ठिकाणी हजर नाही, कुलूप लावून इथं हजर बंद आहे का कार्यालय. आम्ही उद्यासुद्धा, आज जरी आमची कोणी दखल घेतली नाही तर उद्या त्यांच्या शास शासकीय वेळेत याच पद्धतीनं आम्ही इथं पुन्हा हजर होणार आहे.
मौजे अवसरी बुद्रुक या ठिकाणी गायकवाडमाळा येथील शेतकरी आपल्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये सकाळपासून बेमुदत आंदोलन या ठिकाणी करतायत आणि तीन चार दिवसापूर्वीच या सगळ्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलं आणि आपल्यावर कशा पद्धतीने अन्याय होतोय याचा पाढा देखील त्यांनी वाचला आणि त्या संदर्भामध्ये सगळी जी काही कागदपत्र आहेत ती सुद्धा मला दाखवली आणि ते पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की या ठिकाणी खरोखर येथील शेतकऱ्यांवरती फार मोठा अन्याय केला जातोय. मगाशी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जे पुनर्वसन सिलिंगमध्ये जे काही अकरा एकर जमीन यांची त्या ठिकाणी गेली होती त्या ठिकाणी ताबा पण त्या लोकांना दिला होता, पण आता बत्तीस वर्षानंतर पुन्हा आता ते मान्य करत नाही आणि यांची जिथं घरं आहेत, जिथं यांचं विहिरी आहेत, जनावरांचे गोठे आहेत, त्या ठिकाणी आता त्यांना त्या ठिकाणी ताबा घ्यायचा आहे, पुनर्वसन त्या ठिकाणी बदलायचं आहे. अशा पद्धतीचं कारस्थान या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय असेल, पुनर्वसन विभाग असेल, महसूल विभाग असेल, सगळ्या विभागाकडनं या ठिकाणी जबरदस्ती केलं जात आहे. परंतु हा प्रयत्न हाणून पाडला जाईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आतापर्यंत शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अनेक लढाया लढल्या, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. मी मगाशीच सांगितलंय, या शेवटी राजू शेट्टी साहेबांना आम्ही या ठिकाणी शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटणार आहोत आणि ह्या प्रश्नाचा निकाल लावल्याशिवाय आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
खासदार आहेत, सॉरी शरद पवार गटाचे खासदार आहेत, यांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. कोणतरी येतो, मला तर असं कळलं रात्री संग्राम भाऊ काही कसा एजंट आहे, कुठं पुनर्वसना जमिनी आहेत, कुठं शिक्के पडलेत, मग काय करायचं, कोणतरी बघायचा जागीरदार, त्याला तर उचलायचं, जागा सात कोटीची आहे, तुला तीन कोटी देतो, तू फक्त आमच्या नावा पॉवर ऑफ अटर्नी करून दे, आम्ही पाहतो ती कशी उठत नाही. हे जमणार नाही गौतमराव, हे जमणार नाही.
हेच झालं.
तुम्ही ठरवलं का आमच्या गोरगरिबांना मारायचं, नाही जगून द्यायचं का? मग आम्ही आत्मदान करतो तुमच्या सगळ्यांबरोबर. आमची जी लहान लहान लेकरं आहे, फार पाळण्यातली लेकरं त्यांच्या सहित करतो. आणि घ्या तुम्ही आमची काय सात एकरच काय का, तुम्ही आमची सगळी पन्नास एकर घेऊन टाका आणि हो जा तुमच्या मनासारखं. मला मोदी साहेबांना सुद्धा सांगायचंय, तुम्ही देशात कारभार करताय, देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा सांगायचंय, तुम्ही राज्य चालवताय, तर ह्या देशात ह्या राज्यात सुद्धा आमचा मातंग समाज आहे, हा सुद्धा तुमचा मतदार आहे.
प्रत्येक राजकारण्याला सांगायचंय, इथं सुद्धा न्याय आहे, इथं सुद्धा आमच्या बापाने घटना लिहिली, त्याप्रमाणे आम्हाला जीवन जगू द्या. आमचा काही त्रास आहे का? नाही. मी थोड्या दिवसात तुम्हाला त्या एजंटचं सुद्धा नाव सांगेल, कोण याच्या मागं कोणता चक्रव्यूह आहे, काय चाललंय तुमचं. प्रत्येक गावात गेलं तर मागासवर्गीय समाजावरती अन्याय होतो. तो कुठं थोडासा मोठा झाला का काही भांडवलाला त्रास होतो. हा माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आम्हाला सुखाने व्यवस्थित जीवन जगू द्या. मग तुम्ही नाही, मग आम्ही आमचं तुमच्या समोर आत्मदान करू. गायकवाड साहेब, तुमच्या सगळ्यांच्या अगोदर आम्ही, तुम्ही तर आहातच, आमचे पंचराज संतोष भाऊ पण आहेतच, पण सगळ्यांच्या अगोदर आत्मदानासाठी मी स्वतः असेल. मी सकाळीच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर चर्चा केली फोनवरती का आमच्या अवसरी गावामध्ये मातंग समाजावरती असा असा अन्याय होतोय. तर त्यांनी एक उत्तर दिलंय, पहा काय होतंय. आपल्या तालुक्यात सुद्धा ज्येष्ठ मंडळी जी गोरगरिबांची वाली आहेत, आपले आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते यांनी सुद्धा याच्यात लक्ष घातलं पाहिजे का आम्ही सुद्धा तुमचे मतदार आहे.
प्रतिनिधी सदानंद शेवाळे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.